नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वीच आपल्याला सहावा टप्पा जो आहे आंतरजिल्हा बदलीचा, ती बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अगदी रात्री दोन वाजता आपल्याला ईमेल प्राप्त झाले असतील. ज्या बांधवांच्या बदल्या झाल्या असतील त्या सर्वांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे पुढच्या टप्प्यासाठी आत्ता फॉर्म भरलेल्या बांधवांची फॉर्म जे असणार आहे, जवळजवळ पंधरा हजार बांधवांनी फॉर्म भरले होते, त्या बांधवांचे फॉर्म वेटिंग लिस्टमध्ये पडणार आहेत आणि जसे ती ते समोरच्या झेडपीला जागा उपलब्ध होतील त्याप्रमाणे संवर्गनिहाय बदल्या भविष्यात होत राहतील. कार्यमुक्ती संदर्भात ग्रामविकास विभागाकडून जेव्हा नवीन पत्र वगैरे येईल, आदेश वगैरे येतील, त्याप्रमाणे आपल्या चॅनलमार्फत अपडेटेड व्हिडिओ बनवला जाईल. त्यासाठी आपल्याला आपला चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपण सर्व्हिस कालावधीमध्ये एक शासकीय कर्मचारी म्हणून विविध रजा उपभोगत असतो, या रजेचाच एक प्रकार म्हणजे बालसंगोपन रजा. या रजेसंदर्भातली संपूर्ण माहिती शासन निर्णय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. वित्त विभागाचा जो बालसंगोपन रजेसाठी महत्त्वाचा शासन निर्णय आहे तो आहे तेवीस जुलै दोन हजार अठरा. हा शासन निर्णय आहे वित्त विभागाचा. त्याचं टायटल जे आहे ते बघा, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना बालसंगोपन रजा मंजूर करण्याबाबत. आता ही रजा कोणाला भेटू शकते, कोण कोण पात्र आहेत, कोण कोण अपात्र आहेत आणि किती दिवसाची रजा आहे, त्याच्या सर्व नियम आणि अटी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वप्रथम प्रस्तावना जी आहे ती आपण बघूया. प्रस्तावना आहे, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी बालसंगोपन रजा मंजूर करण्याचा प्रस्ताव शासनाच्या काही काळ विचाराधीन होता. त्याबाबत सांगोपांग विचार करून पुढीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय काय आहे बघूया. राज्य शासकीय महिला कर्मचारी तसेच पत्नी नसलेले पुरुष वर्गीय शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषदेचे शिक्षक व शिक्षकेतर महिला कर्मचारी, जिल्हा परिषदेचे पत्नी नसलेले पुरुष वर्गीय शासकीय कर्मचारी, मान्यताप्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कृषी व बिगर कृषी विद्यापीठे व त्यांना संलग्न असलेली महाविद्यालये यामधील पूर्णकालिक शिक्षक व, हा महत्त्वाचा शब्द बघा, पूर्णकालिक शिक्षक व शिक्षकेतर महिला कर्मचारी व पत्नी नसलेल्या पुर पुरुष कर्मचाऱ्यास तसेच वर नमूद केलेल्या विविध कार्यालयातील ज्या कर्मचाऱ्यांची पत्नी असाध्य आजाराने अंथरुणाला खिळलेली आहे अशा कर्मचाऱ्यास देखील एकशे ऐंशी दिवसांच्या कमाल मर्यादेत बालसंगोपन रजा पुढील अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यास शासन निर्णयाद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. किती दिवसांची असते ही रजा? तर एकशे ऐंशी दिवसांची रजा असते. कुणाला भेटते? तर महिला कर्मचारी. महिला कर्मचारी कुठले कुठले? शासकीय, झेडपी शिक्षक, शिक्षकेतर महिला कर्मचारी, जिल्हा परिषदेतील महिला तर सगळ्याच म्हणजे ज्या शासनमान्य अनुदानित सा-, शिक्षण संस्था वगैरे आहेत तेथील महिला वगैरे महिलांना तर शंभर टक्के घेऊ शकतात, त्याच्या नियम व अटी पुढे आहेत, परंतु पुरुषसुद्धा घेऊ शकतात बालसंगोपन रजा. पण कोणते पुरुष? ज्यांना पत्नी नाही असे पुरुष, तसेच ज्यांची पत्नी असाध्य आजाराने अंथरुणाला खिळलेले आहे असे पुरुष, अशा पुरुषांना सुद्धा, किंवा, अ, पत्नी नसलेले म्हणजे, अ, पत्नी हयात नसलेल्या पुरुषांना सुद्धा ही रजा मिळू, मिळू शकते. एकशे ऐंशी दिवसाची जास्तीत जास्त रजा असते. कशी घ्यायची, कधी घ्यायची याच्या अटी आणि शर्ती आपण बघणार आहोत. पहिली अट आहे इथे बघा, मुलाचे वय अठरा वर्षे होईपर्यंत सदर रजा लागू राहील. आपले दोन मुलं असतील, त्यांच्या दोन मुलांच्या अठरा वर्षे वय पूर्ण होईपर्यंत आपण ही रजा घेऊ शकतो. बालसंगोपन रजेवर असताना मुलाच्या वयाचे अठरा वर्षे पूर्ण झालीच त्या दिनांकापासून पुढे सदर रजा लागू राहणार नाही. समजा सतरा वर्षे नऊ महिने ब-, तुमच्या मुलाचं वय असेल आणि आता फक्त तीन महिने शिल्लक राहिलेत अठरा वर्षे पूर्ण व्हायला, तर तेवढे तीन महिन्याचीच रजा आपल्याला मिळू शकते. सहा महिन्याची आपल्याला रजा भेटणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची. याची खात्री करण्याची जबाबदारी रजा मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याची राहील. रजा मंजूर करणारे अधिकारी कोण? आपण जर प्राथमिक शिक्षक असेल तर आपले रजा मंजूर करणारे अधिकारी असतात आपले गट शिक्षण अधिकारी कार्यालयातील आपले माननीय गट शिक्षण अधिकारी. आता ही रजा कधी घ्यायची ती बघा, एका वर्षामध्ये दोन महिन्यांच्या कमाल मर्यादेत सदर रजा घेता येईल. ठीक आहे, एका वर्षामध्ये किती रजा घेऊ शकतो आपण? दोन महिने जास्तीत जास्त रजा घेऊ शकतो. एका वर्षामध्ये दोन महिने रजा घेऊ शकतो आणि बाला बाळाचे वय अठरा वर्ष होईपर्यंत आपण ही रजा घेऊ शकतो. म्हणजे लक्षात आलं असेल तुम्ही, एका वर्षामध्ये आपण जास्तीत जास्त दोन महिन्याची साठ दिवसाची रजा काढू शकतो. सदर रजा ही उपरोक्त अट क्रमांक एकच्या अधीन राहून सेवा कालावधीत ह्या ह्या अटीच्या काय राहील अधीन राहून सेवा कालावधीत एक, दोन, तीन, चार टप्प्यात घेता येईल. चार टप्प्यात घेऊ शकतो, कारण काय एका वर्षामध्ये दोनदाच घेऊ शकतो, दोनच महिने घेऊ शकतो. मग असे आपण चार टप्प्यामध्ये सुद्धा ही रजा घेऊ शकतो. तथापि सदर रजा एका कॅलेंडर वर्षात तीन टप्प्यामध्ये घेता येईल. एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर या कालावधी आपल्यामध्ये आपल्याला तीन टप्प्यामध्ये रजा घेता येणार आहे. त्याच्यानंतर पहिल्या दोन ज्येष्ठतम हयात मुलांकरिता लागू राहील. फक्त दोन मुलांसाठी ही आपल्याला अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत, दोन मुलांची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत आपण ही रजा काढू शकतो. शासकीय सेवेचे एक वर्ष पूर्ण झाल्यावर सदर रजा लागू राहील. आपलं शासकीय सेवेमध्ये एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण लगेच ही रजा लागू होते, तिथून पुढे आपण कधीही काढू शकतो.
अर् अर्जित रजा व अर्धवेतनी रजा खात्यावर असली तरी सदर रजा मंजूर करता येईल. आपल्याकडे अर्जित रजा असली तरी अर्धवेतनी रजा असली तरी आपण ही रजा घेऊ शकतो. अर्जित रजा आणि अर्धवेतनी रजेच्या व्यतिरिक्त ही आपल्या रजा असतात. अर्जित रजा, अर्धवेतनी रजा तसेच प्रसूती रजेला जोडून ही रजा घेता येईल. प्रसूती रजासुद्धा एकशे ऐंशी दिवसाची असती. जर तुम्हाला बाळाला सांभाळायची सोय नसेल तर आपण प्रसूती रजा सहा वर सहा महिने कालावधीच्या पुढं लगेच दोन वर दोन महिने लागून ही रजासुद्धा घेऊ शकतो. पुढे आहे, एका कॅलेंडर वर्षात घेतलेली रजा पुढील कॅलेंडर वर्षीही सलग असल्यास ती ज्या कॅलेंडर वर्षात प्रारंभ झाला त्या कॅलेंडर वर्षातील समजण्यात येईल. समजा तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये रजा घ्यायला सुरुवात केली तर ती रजा दोन हजार तेवीसचीच धरली जाईल. दोन हजार चोवीसमध्ये जरी ती सुरू चालू असली तरी ती दोन हजार तेवीसचीच धरली जाईल. बालसंगोपन रजेच्या कालावधीसाठी रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी जेवढे वेतन मिळत असेल तेवढेच रजा वेतन देण्यात येईल. रजेच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला वेतन चालू राहील. परिवीक्षाधीन कालावधीत बालसंगोपन रजा मान्य करता येणार नाही. तथापि रजा मंजूर करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्यास कर्मचाऱ्याच्या मुलाबाबतच्या गंभीर परिस्थितीमुळे त्यास रजा घेणे अत्यावश्यक आहे अशी खात्री झाल्यास परिवीक्षाधीन कालावधीतही संबंधितास अपवादात्मक अपवादात्मक परिस्थितीत कमीत कमी कालावधीची विशेष बालसंगोपन रजा मंजूर करता येईल. त्या प्रमाणात संबंधित महिला किंवा पुरुष कर्मचाऱ्याला परिवीक्षाधीन कालावधी वाढविला जाईल. समजा परीक्षाधीन कालावधी म्हणजे काय, आपला शिक्षण सेवक कालावधी थोडक्यात लक्षात घ्या. सेवक कालावधी जर पूर्ण व्हायच्या आधी, तीन वर्ष पूर्ण व्हायच्या आधी जर तुम्हाला ही रजा घ्यावी लागली तर विशेष बालसंगोपन रजा म्हणून मंजूर करण्यात येईल. परंतु हे जे दिवस आहे ते आपल्याला दिवस पुढे भरून काढावे लागणार आहे, म्हणजे तीन वर्ष कसल्याही परिस्थितीत पूर्ण करावे लागणार आहे. समजा तुम्ही शिक्षण सेवक असताना दोन महिने रजा घेतली तर शिक्षण सेवक कालावधी पुढे दोन महिन्यांनी तुमचा वाढणार आहे. पुढे बघा, सदर रजा कालावधीत रजा प्रवास सवल सवलत एल टी सी अनुज्ञेय राहणार नाही, प्रवास सवलत असणार नाही. सदर रजा हक्क म्हणून मागता येणार नाही. सक्षम प्राधिकाऱ्याच्या पूर्वमान्यतेने सदर रजा घेता येईल. बालसंगोपन रजा मंजूर करताना पदनिर्मिती तसेच पदभरती होणार नाही व दैनंदिन कामकाजावर विपरीत परिणाम होणार नाही याची दक्षता घेऊन रजा मंजूर करण्याची जबाबदारी सक्षम अधिकाऱ्याची राहील. म्हणजे आपण जर एक शिक्षकी शाळेवर असाल तर त्या शाळेवर म्हणजे तुमच्या कामकाजावर त्या विद्यार्थ्यांचं काही शैक्षणिक नुकसान होणार नाही ह्याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. सक्षम अधिकारी याची काळजी घेतील आणि त्यानंतरच रजा मंजूर केली जाईल. संबंधित कर्मचाऱ्याची वारंवार रजा घेण्याची प्रवृत्ती नाही ही बाब देखील सदर रजा मंजूर करताना विचारात घ्यावी. ठीक आहे. पुढे, कर्मचारी एकापेक्षा जास्त वेळा नवीन नियुक्ती स्वीकारत असेल अशा बाबतीत वेगवेगळ्या ठिकाणाचा कालावधी एकत्रित गणला जाऊन अशा एकूण सेवेच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्ती असली तरी एकंदर एकशे ऐंशी दिवस इतकीच बालसंगोपन रजा अनुज्ञेय होईल.
ठीक आहे. बालसंगोपन रजेचा हिशोब सोबत जोडलेल्या प्रपत्रात घेऊन ते सेवा पुस्तकात ठेवावे. तसेच सेवा पुस्तकामध्ये देखील उपभोगलेल्या बालसंगोपन रजेची नोंद घ्यावी. सेवा पुस्तिकेमध्ये सुद्धा ह्याची नोंद घ्यावी लागणार आहे. पुढे, ज्या राज्य शासकीय कर्मचारी सेवा <clears throat> कर्मचाऱ्याची सेवा किमान दहा वर्षे होण्याच्या आधी सदर कर्मचाऱ्यास राज्य शासनाच्या सेवेतून राज्य शासनाव्यतिरिक्त अथवा राज्याच्या एकत्रित निधीतून वेतनावरील खर्च भागवला जात नाही, अशा इतर सेवेत जाण्याकरिता किंवा अन्य कारणास्तव राजीनामा द्यावायचा असल्यास अथवा कार्यमुक्त व्हावायचे झाल्यास अशा कर्मचाऱ्याने बालसंगोपन रजा म्हणून घेतलेल्या कालावधीतील वेतना इतके वेतन राज्य शासनास अदा केल्यानंतरच अशा कर्मचाऱ्यास राज्य शासनाच्या सेवेचा राजीनामा देता येईल किंवा राज्य शासकीय सेवेतून कार्यमुक्त होता येईल. संबंधित शासकीय कर्मचाऱ्याने तशा आशयाचे बॉन्ड सदर रजेसाठी अर्ज करताना कार्यालयास न चुकता सादर करावे. महत्त्वाचा आहे बघा हा पॉईंट. जर तुम्हाला दहा वर्ष पूर्ण व्हायच्या आधी तुमच्या सेवेचा राज्य शासकीय कर्मचारी म्हणून दहा वर्ष सेवा व्हायच्या आधीच तुम्हाला राज्य शासनाव्यतिरिक्त इत किंवा इतर ठिकाणी तुम्हाला जर नोकरी भेटलेली असेल तर तुम्ही जर ही नोकरी सोडत असाल दहा वर्षे व्हायच्या आधी आणि याच्या म ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही बालसंगोपन रजा घेतलेली असेल तर आपल्याला बालसंगोपन रजा म रजेच्या कालावधीमध्ये जेवढे वेतन भेटलेले आहे त्या वेतना इतकेच वेतन आपल्याला पुन्हा शासनाकडे सादर करावे लागणार आहे. पुन्हा तेवढे पैसे आपल्याला परत द्यावे लागणार आहेत. ठीक आहे. आणि याचा आपल्याला बॉन्डसुद्धा कार्यालयात सादर करावा लागणार आहे. पुढे आहे बघा नियम, पत्नी असाध्य आजाराने अंथरुणास खिळलेली आहे अशा पुरुष कर्मचाऱ्यास त्याच्या मुलाच्या बालसंगोपनाच्या प्रयोजनासाठी बालसंगोपन रजा अनुज्ञेय करण्यासाठी पत्नीच्या आजाराबद्दल तसेच आजाराबद्दल.